काय हे सगळं वर्क आहे. भाग्य की सगळे डॉक्टर परभणीकरांना लाभत आहेत. किडनी प्रत्यारोपण फिजिशियन, किडनी प्रत्यारोपण सर्जन, एक्सपिरियन्स भूलतज्ञ आणि मार्गदर्शन करणारे व मदत करणारे सर्व डॉक्टर्स व सर्व पत्रकार बांधव. मला असं वाटतं की कुठेतरी मोठ्या शहरात ज्या गोष्टी होऊ शकतात त्या परभणीत फार सोप्याने होऊ शकतात, कारण की हे आपलं स्वतःचं घर आहे आणि इथे आपल्याला मदत करणारे सगळे लोक आहेत. तर आज परभणीतल्या भरपूर रुग्णांची हेळसांड होत होती की औरंगाबादला जायचं, पुण्याला जायचं, मुंबईला जायचं, एक महिना राहायचा, दोन महिने राहायचं, तिथं राहून टेन्शन, डिप्रेशन, पैसे असे खूप सारे संकटे होते. मोठे शहर, जास्ती खर्च, जास्ती टेन्शन, यशाची हमी थोडीफार सारखीच. परंतु कुठेतरी कुठेतरी ज्या डॉक्टरांनी परभणी शहरासाठी सर्व काही अर्पण केलंय, असे कडतन सरांसारखे एकवीस वर्षाचा अनुभव असलेले डॉक्टर आज परभणी शहराला भा- लाभलेले आहेत. टेंगसे सरांचा मागच्या वर्षी त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. फार क्रिटिकल वेळेतनं ते बाहेर आले आणि त्यांनी ही शस्त्रक्रिया कोंडावार सरांच्या मदतीने यशस्वीरित्या पार पाडली. तर कुठेतरी मला असं वाटतं की आपण पत्रकार बांधवांनी दिलेली ही साथ आणि आमच्यावर ठेवलेला भरवसा हे आम्हाला पूर्णत्वास नेणे हे गरजेचं आहे आणि नक्कीच आम्ही ह्याबद्दल अ, भविष्यात प्रयत्न करू. आणि आपल्या सर्वांसाठी मी एवढंच वि- सर्वांना विनंती करतो की किडनी प्रत्यारोपणासाठी.